कलियुगाचा वारा ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपल्याला आजची कहाणी बघायची, मित्र आणि कुत्र हे घराबाहेरच का शोभतं बघायचं आहे आपल्याला. याच्यासाठी आपल्याला जायचं कर्नाटक राज्यात. कर्नाटक राज्यात आता नावं सांगताना थोडी गडबड होणार आहे, कारण तिथले नावच जरा वेगळे असतात आणि आपल्या इकडचे नावं वेगळे असतात. बघूया तरी पण आपल्याला कसं जमते, ज्या शब्दात जमल आपल्या मोडक्या तोडक्या शब्दात कसं जमते बघूया. त्यांचे नाव आहे आशा देवी आणि विजय कुमार, हे दोघं नवरा बायको राहतात. आणि त्यांचा एक विजय कुमारचा मित्र हा धनंजय. धनंजय आणि विजय कुमार हे पहिले समजून घ्या, हे एवढे मित्र असतात लहानपणापासून. एका शाळेत जाणं, एका डब्यात भाकर खाणं, एकाच गाडीवर फिरणं, एकाच सायकलवर फिरणं, सगळे पोवायला नदीवर पोवायला जाणं, विहिरीवर पोवायला जाणं, सगळे सोबत असणारे असे लहानपणापासूनचे असे मित्र. मित्र झाल्यानंतर त्यांचं शिक्षण पण 10वीपर्यंत, प्राथमिक शिक्षण पण सोबत, 12वी कॉलेज जीवन पण सोबत झालं. आणि त्याच्यानंतर ते दोघा जणांनी ठरवलं आता काय करायचं, सरकारी नोकरी लागत नाही, मग आता काय करायचं. त्यांनी ठरवलं की बा आपल्याला काहीतरी कामधंदा करायचा आहे. मग ते कामाक्षी पल्ली या ठिकाणी गेले. या ठिकाणी गेल्यानंतर दोघांनी पण काय घेतलं, ॲटो घेतले आणि ॲटो चालवायला लागले. आता कसे उदरनिर्वाह, उदरनिर्वाहासाठी आणि पोट भरण्यासाठी कसंही केलं तर आपल्याला पैसा लागतो. पैसा कमावल्याशिवाय काहीच भेटत नाही. त्यासाठी त्यांनी काय केलं, ॲटो घेतले दोघांनी दोन, आणि ॲटोत सीटं वाहायला सुरुवात केली. त्याच्यातून दोघा जणांना पैसे आले. पण त्याच्यातला जो विजय कुमार होता हा जरा शार्प बुद्धी होती, हुशार होता आणि पैसे कसे गुंतवायचे, कसा 1 रुपयाचे 2 रुपये कसे करायचे, दोनाचे 5 कसे करायचे, हे त्याला पक्क माहिती होतं. तर त्यानं काय केलं, त्यानं तो पैसा आला, हा एक प्लॉट घेतला. प्लॉट घेतल्यानंतर त्याच्यात त्याच्या छोट्या छोट्या रूमा काढल्या आणि त्या विकायल्या. विकल्यानंतर त्याला काय झालं, त्याच्यातून पैसा जास्त येऊ लागला. मग तो असा खाली प्लॉट घ्यायचा, ते बांधायचा, बिल्डिंग करायचा, बांधायचा आणि ते विकायचा, असा त्याचा बिझनेस. आणि आपला हा धनंजय हा ॲटोवरच, कारण हा कसा आहे, याचं फक्त लक्ष फक्त बस कुठं काही भेटतं का त्याच्यावर, त्याचं म्हणजे बाकीच्या गोष्टीकडे जास्त लक्ष आहे. आता याचं पैसा, यानं पैशाकडे लक्ष दिलं. मग याच्यात याचं लग्न झालं आशा देवी ह्या महिलेसोबत. हे महिलेसोबत लग्न झालं साधारण 2015 मध्ये. मग 2015 मध्ये 9-10 वर्षापूर्वी लग्न झालं आणि त्यांना 2 मुलं झाली. 2 मुलं झाल्यानंतर हा धनंजय कसा होता, लग्न झाला की नाही, तर एक लक्षात ठेवा मित्रांनो, मला याच्यातून एक संदेश द्यायचा आहे. एक लक्षात ठेवा, तुमचा किती जवळचा मित्र असो, कसाही मित्र असो, मित्र आणि कुत्र हे घराबाहेर शोभतं. याचं कारण आहे, या स्टोरी तुम्हाला आज ऐकायला भेटणार आहे. काय भेटतं, कसं असतं, ते सांगायचंय. तर तुम्हाला मी सांगतो, हा नेहमी म्हणजे घरी यायचा. आता हा रिअल इस्टेट म्हणजे इकडचं घ्यायचं, त्याला विकायचं, ते बांधकाम करायचं, हे करायचं, ते करायचं, मिस्त्री, त्याच्यानंतर गिटी, वाळू, सिमेंट हे असल्यामुळे त्याच्यात मानसिक तणाव यायचा. आणि मानसिक तणाव आल्यानंतर रात्रीच्या कार्यक्रमावर त्याचा परिणाम 100% होणारच. कारण मानसिक माणसाच्या शरीरापेक्षा मानसिक तणावानं माणूस जास्त थकतो. कारण की शारीरिक तणावानं फक्त शरीर दमतं, पण मानसिक तणाव आल्यानंतर त्याचा दिमाखापासून त्याचे हातपाय सर्व त्याचं काम करत नाही, कारण मेंदू त्याचा पूर्ण त्याच्यात गेलेला असतो. आणि हा काय करायचा, हा त्याचा मित्र धनंजय हा फक्त नुसता ॲटो चालवणं, सीटं सोडले की याला विचार पाहायचा की हा बाहेरच असतो दिवसभर, की हा घरी जायचा, भाभी भाभी वहिनी वहिनी करत आणि बसायचा. आता तिला माहित होतं की हा त्यांचा मित्र आहे, जवळचा मित्र आहे, चला चहा पाणी करायचा, बोलायचे, तासन तास बोलायचं, ते ॲटो उभी करून तिच्यासोबत तासन तास. का बरं हा इतका वासनात होता, याची लक्ष फक्त त्याच्या ज्या महिला होती, त्याची मित्राची जी पत्नी होती, धर्मपत्नी होती, लक्ष्मी होती, तिच्यावर याची नजर होती. आणि एक आहे तुम्हाला एक लक्षात ठेवा, कोणतीही बाईला तिच्या रूपाचं सौंदर्य जर वर्णन जर केलं ना, ती त्याला भुलतीच भुलतीच. कोणतीही मग कोण्याही पदावर असो, कशी असो, स्त्री ही कोणतीही स्त्रीला तिचं सौंदर्याचं व्याख्यान तिच्या समोर जर गायलं तर ती कोणती पण स्त्री हरभऱ्याच्या झाडावर चढणार म्हणजे चढणार. याचा त्यानं पुरेपूर फायदा उचलला. हा म्हणा तुम्ही दिसता असंही तसंही, इकडच्या तिकडच्या गोष्टी आणायच्या, तिच्या रूपाचे गुणगान करायचा, ती पण हसायची. आणि एक लक्षात ठेवा, हसली म्हणजे ती फसली, फसली ती म्हणजे अटकली, अटकली म्हणजे सगळंच झालं. आता याचं काही घेणं देणं नव्हतं याला खूपसुरतीहून याच्याहून त्याच्याहून. होती ती शरीरानं चांगली होती, दिसायला होती, नाक डोळे तर सरीत होते. तुम्ही जे आपल्या थंबनेलला आहे, थंबनेल आपला कायमचा ठेवलेला आहे सध्या आपण, कारण की सध्या आपल्याला नवीन असल्यामुळं आपण चॅनलवर, म्हणून आपण ते सध्या आपल्याला बोलणं एवढं जमत नाही, त्याच्यामुळं आपण तसं ठेवलंय. नंतर काही दिवसांनी आपण थंबनेल पण ठेवणार नाही, आपलाच व्हिडिओ आपण कुठं बसून व्हिडिओ काढतो हे पण तुम्हाला दिसून जाईल. तसं ती त्या थंबनेलला जो फोटो आहे ना, ती रिअल आहे. कारण ही जी बाई दिसायला काने डोळे कारे कारे काने म्हणजे काने नाही, कारे डोळे, असे तीक्ष्ण नजर असलेली, कोणालाही पाहता क्षणी घायल करणारी अशी तिची नजर. या नजरेने त्याच्यावर बाण झाले, त्याचे पण बाण तिच्यावर गेले, तिच्या शब्दाचे दोघ जण दोन जीव अतृप्त आत्मे एका ठिकाणी आले आणि एका ठिकाणी गरम होऊन एकामेकाला भिडले. भिडल्यानंतर असे त्याचे संबंध 1-2 वर्षे चालायचे. कारण की ते काय करायचा, हा बाहेरच घरी येऊन बाहेर राहायचा, 7-8 वाजता बाहेर निघायचा विजय कुमार, आणि हा रात्री 8 ते 10 वाजेच्या दरम्यानच घरी यायचा. माता हा घरी येत नसे, पण हिचे पण दोन मुलं ते शाळेत जायचे. 10च्या नंतर हिला फावला वेळ राहायचा, फावल्या वेळात हा यायचा, बसायचा, गुलू गुलू करायचा, गोष्टी करायच्या.
बेडमध्ये जायचे, बिना कपड्याचे राहायचे, काय काय करायचे ते आता तुम्ही ओळखून घ्या याचा धिंगाणा. आणि सुरुवातीला पहिलं हे घेतं माणूस, काळजी घेतं. जसं जसे जुनं प्रकरण होतं तस तसे त्याच्यात ढिलाई होती, कारण ते कडी लावली की नाही, काय होईल, घरी कोणी येणार आहे का, याची ते काळजी घेत नसतात. कारण ते कालांतरानं त्यांना ते आठवण राहत नाही. सुरुवातीलाच नवीन नवीन फक्त लगे मोबाईलला पासवर्ड, मोबाईलमधली कॉल आला की डिलीट कर, रेकॉर्डिंग होईल का ते डिलीट कर. मग यांनी फोटो काढ, एकमेकाचे व्हिडिओ काढायचे मजा करताना, ते तसले व्हिडिओ काढायचे, बिना कपड्याचे काढायचे, बॉलिंग करताना, किसिंग करताना, शॉटिंग करताना, सगळे सगळे सगळं त्याचं चालायचं. आणि याच्यात विजय कुमारचा दोष असा होता, कारण की हा लक्ष पूर्णतः पूर्ण वेळ हा रिअल इस्टेट म्हणजे बांधकाम करायचं, घराचं बांधकाम करायचं, हे करायचं, ते करायचं, सिमेंट वाळू याच्यातच त्याचं लक्ष होतं. यानं लक्ष आशा देवीकडं पूर्णतः कमी झालं. कमी झाल्यामुळं आणि एक लक्षात ठेवा, जी पण बाई ही 30 ते 45 पर्यंत ज्या ह्या वय गट आहे याच्यात हार्मोन्स इनबॅलन्स व्हायला लागले मित्रांनो. याची इनबॅलन्स होऊन राहिले याच्यामुळं, कारण की तुम्ही जे पण भाजी घेताय, भाकर खाताय, कोणतंही अन्न खाताय, त्याच्यात पूर्णतः नत्र, स्फुरद आणि पालाश युक्त आणि त्याच्यानंतर औषधीच वापरल्या जाते. आणि ह्या औषधीनं, प्रत्येक औषधीनं कीटकनाशक असो, तुमचं ऑर्गॅनिक असो, तुमचं कोणतं ऑर्गॅनिक म्हणल्याच जाणार नाही मित्रांनो, कारण प्रत्येक याच्यात पेस्टिसाइड, मायक्रोन्यूट्रन हे वापरले जातात आणि याचा साईड इफेक्ट सरळ सरळ आपल्या शरीरावरील हार्मोन्समध्ये बदल होतो आणि हार्मोन्स हे जास्त प्रमाणात आपल्या दिमाखात ऑक्सिटॉक्सिन हा स्रव प्रभावित झाल्यानंतर आपल्या याच्यात ज्या मनातल्या उत्तेजना आहे या उफळून येतात. तशाच स्त्रियांच्या जशी ती 15 ते 16, 18 16 वर्ष धोक्याचं, 17 वर्ष धोक्याचं, 18 वर्ष धोक्याचं राहायचं, आता ते 18 आणि 16 वर्ष राहिले नाही मित्रांनो. कारण त्या वर्षात पण मुलीचं लक्ष सर्वात जास्त करिअरकडे लागलेलं आहे, कारण त्याच्याकडे याच्यात लक्ष नाही. पण जी स्त्री 30च्या नंतर ओलांडली जाते 4500 पर्यंत, त्या ठिकाणी त्या स्त्रीला अत्यंत सेक्सी नितांत गरज असते, हे समजून घ्या पाहिजे. कारण ही पण स्त्री ही 30च्या समोर गेलेली होती आणि हिचे हार्मोन्स बदल झाले. आणि त्याच्यानंतर हा मित्र, हा कुत्र, मित्र म्हणजे हा कुत्र, वासनान कुत्र हे तिथं लाल टपका लिहायचंच. आणि ह्या दोघा जणांचं सुरू राहायचं, यांचे ही video shooting, photograph, audio call, video call, काय नाही जे दाखवायचं ते व्हिडिओ कॉलवर दाखवायचे, ते तिकडून स्क्रीनशॉट मारत राहायचा, इकडून टाकत राहायची, ही पण त्याचे स्क्रीनशॉट मारत राहायची की नंतर आठवण आल्यानंतर आपल्या बघायचंय आणि त्याचा एन्जॉय करायचा, ह्या हिशोबाने त्यांनी ते बघायचे. हे दोघं जण असं करत करत असताना ह्यो मग याला कोणीतरी सांगणार, घरचे बायाचं मांजर किती दूध डोळे लावून जर पेत असली तरी तिला माहीत नसतं दुसरे बघत असतात, कारण तिनं डोळे लावले म्हणून तिचं दुसऱ्याचं बघणं बंद होत नसतं. तसं तिथं झालं. लोकांनी सांगितलं विजय कुमारला की तू नसताना तुपल्या घरी तुपला मित्र नेहमी येतो, रोज येतो, डेली येतो. त्यानं बघितलं, त्यानं विचारलं, तर मग इथं काय झालं, उलटा चोर कोतवाल को दाटे हा इथं एक प्रत्यय आला. कारण तिनं सांगितलं तुमचा लहानपणचा मित्र आहे, बालमित्रावर तुमचा भरोसा नाही, तुमचा बायकोवर भरोसा नाही, तुम्ही काय, तुम्ही शंका घेताय, तुम्ही शकी आहे, असे तसे. कारण कसं आहे, पहिली गोष्ट पकडलं नसलं ना नाटकं जास्त केल्या जातात. की मी किती सतीपती आहे, मी किती धुतल्या तांदळाची ही ती बाई तिथं दाखवत होती. आणि दाखवत असताना त्यांनी ठीक आहे म्हणे ओके, पण त्यांना पण ध्यान ठेवलं आणि त्यांना पण काही फंटर लावले की सांगितलं विजय जो जर धनंजय आपल्या घरी आल्यानंतर आपल्याला फोन लावा. त्याला एक दिवस त्याला फोन आला आणि सांगितलं तुझा मित्र घरी आलाय. घरी आला म्हणल्यानंतर हा लगेच आला आणि कावड थाप मारली. थाप मारल्यानंतर यांना माहीत होतं की हा विजय कुमार हा येऊ शकत नाही. त्यांच्या मनात आमच्या खेळात कोण रंग आणला. हिनं चिडक्या नजरेनं उठली, कावड बघायला गेली, बघते तर समोर नवरा. नवरा म्हणल्यानंतर तिच्या तळपायची जमीनच सरकली. पण तो पण विजय कुमारनं तिला बाजूला ढकललं आणि सीधा बेडरूम मध्ये गेला. बेडरूम मध्ये पाहतो तर त्याचा बालपणचा मित्र, त्याचा सखा सवंगडी आणि सर्व काही त्याचा तिथं नंगा झोपलेला त्याला. त्यावेळेस त्याच्या तळपायची आग मस्तकात गेली. त्यानं मित्रालाही टपकवलं थोडं आणि बायको पण हा वाजवलीच चांगलीच. चांगली वाजवल्यानंतर पण वासनाचा खेळ आहे मित्रांनो, हा कधी संपणारा नाही. त्यांनी सांगितलं भाऊ मी पुन्हा करणार नाही, आणि यानं पण दांगडू केला नाही. याच्या मनात घरची इज्जत घरात राहील म्हणून यानं बाहेर काढला नाही. बाहेर काढला नाही तर त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, हे झालं. मग त्याला सांगितलं माझ्या घरी तू यायचं नाही, तू जायचं नाही. त्या दोघांचे जीवाची ताटातूट झाली. यांच्या अनैतिक संबंधात व्यक्ती आला आणि व्यक्ती हा त्या आशा देवीचा नवरा, ज्यानं 7 फेरे त्याच्या सोबत घेतले तिनं, तो तिला अडथळा वाटू लागला, तिला त्याची अडचण वाटू लागली. तिला त्याची पैशाची गरज होती पण त्याची गरज नव्हती, कारण तो त्याच्या दोघांच्या मधात, दोन प्रेमी जीवाच्या मधात, दोन ठोक्याच्या मधात, दोन अनैतिक संबंधाच्या मधात तैसा तिचा नवरा मधात येत होता. तिनं बघितलं आपले लय दिवस झाले, 15-3 हप्ते झाले आपली भेट नाही. दोन्ही जीव टकमकत होते. तिने एक दिवस फोन केला धनंजयला आणि सांगितलं तू तुझ्या बालपणच्या सख्याचा काटा काढून टाक. काय सांगावं मित्रांनो, स्त्रीचे आदेश आणि ते उचलणार नाही असा धनंजय का कसला धनंजयनं ताबडतोब उचलला आणि सांगितलं याचा काटा काढून. त्यानं सांगितलं, फोन लावला आणि सांगितलं, मित्रा, माझं आणि तुझ्या पत्नीचं जे असेल ते आपण संपुष्टात आणू, पण एक शेवटची पार्टी करू. पार्टी केल्यानंतर त्यांनी मॅच्युअली एक अपार्टमेंट आहे तिथं राहायला गेलेला होता हनुमानपल्लीमध्ये. तिथं सांगितलं मोकळ्या जागेत ये, आपण तिथं पार्टी करू. पार्टी केली आणि हा धनंजयनं त्याचा एक रोटी फंटर तिथं बोलावलेला होता. तो आला होता. दारूचे ग्लास भरू लागले. दारूचे ग्लास रिचावल्या गेल्या. बॉटल खाली होत होत्या. पण मित्रांनो, ह्या बॉटल खाली होत असताना ज्या टायमाला विजय कुमारचा ग्लास भरला जायचा हा जास्त भरला जायचा आणि पाणी कमी टाकले जायचं, आणि धनंजयचा दारू कमी आणि पाणी जास्त टाकले जायचं. कारण तुम्ही लक्षात ठेवा की हा इथे लूट करणं होता, यावेळेस मारले जात होता, तसा मारला जात नव्हता. त्यावेळेस यानं तो जास्त प्याल्यानंतर त्याला म्हणे विषय छेडला आणि सांगितलं मी तिला सोडणार. त्यानं मिठी मारली की माझा बालपणीचा मित्र झाला, पण बालपणीचा मित्र हा कुत्रा, कुत्र तरी इमानदार असतं मित्रांनो, हे सापासारखा मित्र होता. यानं गळ्यात मिठी मारली आणि मागून त्याच्या मित्राने चाकूचा वार केला आणि यानं तो चाकू घेतला, त्याच्या पोटात मानेवर सापासप वार केले आणि त्याला सांगितलं की ती माझीच आहे आणि मी तिच्याशिवाय राहू शकत नाही, तू माझ्यातून जा आणि तुझा पैसा आमचा राहील, सगळं राहील, फक्त तू आम्हाला नकोय. आणि त्यानं एका मित्रानं एका मित्राचा खून केला. इथे एका मित्राचा नाही तर मैत्रीचं नातं पण सुद्धा खून केला, एका विश्वासाचा खून केलाय. याचं नाव जरी धनंजय असलं, महाभारतातला पांडव, पाची पांडवापैकी अर्जुनाचं नाव पण धनंजय होतं, पण हा धनंजय तसा नव्हता मित्रांनो, हा धन्या म्हणावं लागेल. हा धन्या नाराधामानं आपल्या मित्राचा खून केला आणि ती बॉडी टाकून दिली आणि पसार झाला. ज्यावेळेस अंधाराच्या याच्यात बघितलं लोकांनी धावळ उजेडात आणि पोलीस स्टेशनला फोन केला. ज्यावेळेस हनुमानपल्लीचे पोलीसवाले आले, त्यांनी ते बघितलं. बघितल्यानंतर त्या डॉक्युमेंट आधारावरून त्यांना कळालं ह्या मॅच्युअली अपार्टमेंटमध्ये राहतो बायको आणि दोन मुलासोबत. काय सांगा मित्रांनो, ज्यावेळेस बायकोला माहीत झालं, काय ती केस तोडायची, काय ती छाती वाढवायची, काय आरडाओरडा करायची, बाहेर गेलती असं झालं आणि तसं झालं आणि हे करायचे, त्यांचे भरपूर हे असेल. पण मित्रांनो, म्हणतात ना, माझं किती डोळे लावून दूध पित असली तरी पण जे पोलीसवाल्यांचे जे फंटर असतात, म्हणजे त्यांचे जे गुप्तहेर असतात, त्यांनी त्यांना लावल्यानंतर, कामाला लावल्यानंतर त्यांनी सांगितलं की हिच्याकडं हा असा असा यायचा आणि हे असं असं प्रकरण असू शकतं साहेब. ज्यावेळेस पोलीसवाल्यांनी तिला उचललं आणि लेडीजला दाखवलं सुंदरीचा फटका ज्यावेळेस, त्यावेळेस बाई बोलती झाली आणि वरील गोष्टीप्रमाणे तिनं सर्व कथन केलं, काय केलं. आणि मित्र हा धनंजय हा पळून गेला, पण हा लवकरच सापडेल. ही घटना घडलेली 12 ऑगस्ट 2025 रोजी, ह्याच ऑगस्टमध्ये. विचार करा, जी बायको स्वतःच्या नवऱ्याला मारायचा आदेश देऊ शकते, खरंच सांगा, ही खरंच कोणाची होऊ शकेल का? जी बाई स्वतःचा नवरा सोडून दुसऱ्या परपुरुषासोबत संग करते, ती कधीच एकाची होऊ शकत नाही, होणार नाही. कोणाला किती आक्षेप जरी असला तरी ती होणार नाही. कारण जी नवरा सोडून दुसऱ्यासोबत संग करते ती तिच्यापेक्षा एक वेश्या तरी बरी असते. एवढंच मी एवढं सांगू शकतो. एक लक्षात ठेवा, पुन्हा तुम्हाला हात जोडून सांगतो, मित्र आणि कुत्र हे कधीच घरात आणू नका, कारण हे तुमच्या घराच्या बाहेर शोभून दिसतं. घरात आणलं ते कुठं पण घाण करतं, काही पण करतं. त्याच्यासाठी मित्राला बाहेरच ठेवा, घरात कधीच घेऊ नका. ठीक आहे मित्रांनो, जर स्टोरी आवडल्यास चॅनल कलियुगाचा वारा हे चॅनल आपलं सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कॉमेंट्स करा आणि शेअर करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.